स्त्रीच्या मागे खऱ्या अर्थाने शक्तिशाली पाठबळ देणाऱ्या अशा वेल आयर्न आणि फोलिक ऍसिडच्या टॅबलेट बद्दल सांगणार आहे. आयर्न आणि फोलिक ऍसिड हे शरीराच्या वाढीसाठी आणि विकासासाठी अत्यंत आवश्यक असे मिनरल आहे. शरीरात याचा उपयोग हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी होतो. मैत्रिणींनो, आपण कधीतरी ब्लड डोनेट करायला जातो आणि भारतीय लेडीजना किंवा स्त्रियांना कधीतरी फक्त तुमच्यात हिमोग्लोबिन कमी आहे ह्या कारणासाठी ब्लड डोनेट करायला नाकारले जाते. मग हे हिमोग्लोबिन नक्की आहे तरी काय? तर हे हिमोग्लोबिन हे लाल रक्तपेशीमध्ये असणारा एक प्रोटीन आहे आणि हे आपल्या फुफ्फुसामधून ऑक्सिजन संपूर्ण शरीराला ह्याद्वारे पोहोचवले जाते. मग आपल्यामध्ये जनरली इंडियन स्त्रियांमध्ये अनेमियाची लक्षणं खूप दिसतात. मग ही लक्षणे दिसायला लागली की काय होतं नक्की? तर आपल्याला डॉक्टर सांगतात की तुम्हाला अनेमिया किंवा रक्ताची कमी आहे. आपण थोडं जरी काही काम केलं तर आपल्याला मानसिक व शारीरिक थकवा जाणवतो. थोडे जरी जिने चढले किंवा वॉकिंग केलं तर स्नायूंची कमजोरी जाणवते. आपल्या नखांचा रंग पांढरा किंवा आपली नखे पातळ होतात, भूकही मंदावते. काही कारण नसताना डोकेदुखी किंवा हेडेक चालू होते. आपले हातपाय थंड पडतात, स्किन आपली जरा डल दिसायला लागते. मग ही लक्षणे आपल्याला जर आपल्यामध्ये आयर्न आणि फोलिक ऍसिडची कमतरता असेल तर दिसायला लागतात. मग ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो? तर आयर्न हे शरीराच्या वाढीसाठी जसे आणि विकासासाठी आवश्यक असते, त्यामुळे आपण आपल्या वेल आयर्न आणि फोलिक ऍसिडच्या टॅबलेटची नक्कीच मदत घेऊ शकतो. या टॅबलेटमध्ये नैसर्गिक स्रोतामधून मिळणारे पालक किंवा स्पिनॅक आणि बीटरूट याचे एक्स्ट्रॅक्ट भरपूर प्रमाणात आढळते, त्यामुळे शरीराला नैसर्गिक आयर्न प्राप्त होते. या टॅबलेटमुळे अनेक फायदे आपल्याला जाणवू शकतात, जसे आपले हिमोग्लोबिन तर नक्कीच वाढते, आपले RBC किंवा लाल रक्तपेशा वाढतात, आपल्या शरीरात ऑक्सिजन अगदी पूर्ण ऑर्गन्समध्ये पोहोचवल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, आपल्याला थकवाही कमी जाणवतो, आपल्या मेंदूचे कार्य सुधारते, स्नायूचे आकुंचन सुधारते. या टॅबलेटमध्ये योग्य प्रमाणात आयर्न, झिंक, फोलिक ऍसिड आणि व्हिटॅमिन सी आणि B12 मुळे ॲनिमिया नक्कीच कमी होते.
मेंदूला ऑक्सिजन पुरवठा होतो, त्यामुळे मेंदूचे कार्य सुधारते आणि आपली स्लीप पण छान सुधारते. स्नायूंमधली आपली ताकद वाढते, दिवसभर आपली ऊर्जा टिकून राहते. या टॅबलेटमध्ये फेरस ग्लायसिनेट रूपात आयर्न असते. हे अमिनो ॲसिड चिलेट ह्या प्रकाराचे असल्याने हे आयर्न शरीरात अधिक प्रभावीपणे शोषले जाते. ह्या टॅबलेट जर गर्भधारणाच्या काळात घेतल्या तर नक्कीच आपल्या गर्भातील दोष टाळता येऊ शकतात. आपले ह्या टॅबलेटमध्ये व्हिटॅमिन सी, झिंक आणि B12 असल्यामुळे इम्युनिटी सुधारते. मग आपण ही टॅबलेट नक्की कधी घ्यायची? तर ही टॅबलेट आपण रोज एक या प्रमाणात आपल्या ब्रेकफास्ट नंतर घेऊ शकतो. सर्वसाधारणपणे वयाच्या 10 वर्षानंतर ही टॅबलेट कोणीही घेऊ शकतं. मुख्य घटक ह्या टॅबलेटमध्ये काय आहे, तर ह्या टॅबलेटमध्ये आयर्न 15 mg आहे, व्हिटॅमिन सी 40 mg आहे, फोलिक ॲसिड 120 mg आहे, व्हिटॅमिन B12 1 mg आहे, झिंक 10 mg आहे, स्पिनॅच एक्स्ट्रॅक्ट म्हणजे पालकचे एक्स्ट्रॅक्ट 50 mg आहे, बीटरूट एक्स्ट्रॅक्ट 25 mg आहे. तर नक्कीच मला वाटते आपल्या या टॅबलेटमुळे आपण जर आपल्या रोजच्या कार्यात या टॅबलेटचा समावेश केला तर नक्कीच आपले आयर्न आणि फोलिक ॲसिड वाढेल. एक अनुभव मी स्वतःचा शेअर करू इच्छिते. मला ब्लड डोनेट करण्याची खूप हौस होती, पण अगदी गेल्या वर्षापर्यंत मला हिमोग्लोबिन कमी आहे म्हणून नाकारले जायचे. त्यावेळेला गेल्या वर्षी मग मी ही टॅबलेट चालू केली. नॅचरल सोर्समधनं तर मी घेतच होते, पण मी म्हटलं त्याने तर काही आपलं जास्त वाढत नाहीये, तर ही गोळी मी चालू केली. 3 महिन्याचा कोर्स मी पूर्ण केला आणि दिवाळीच्या नंतर मी ब्लड डोनेटला गेले, तर माझे ब्लड मधील हिमोग्लोबिन साधारण 12.5च्या वर गेलेले होते आणि खरोखरच पहिल्यांदा मला ब्लड डोनेट करण्याचा आनंद मिळाला. Thank you. आता मी